क्षणार्धात दूर व्हा म्हणते. तुमचं पाताळ भुवन स्वीकारा.
चल माझ्या समोर कामुक संपला.
म्हणते. काय देवा प्रभू राम. हे प्रभू रामचंद्रा देवा, हे देवा परमेश्वरा, तुझी एकनिष्ठतेने भक्ती करत होते. सर्व जाण शक्ती तू आहेस आणि असं असताना हे कोण अरिष्ट माझ्या जीवनात निर्माण झालं? देवा, याला तू सांभाळ.
चिंता नसावी. इथपर्यंत आलं तुझं रक्षण करण्याकरता.
चिंता नसावी, हिची चिंता मिटली असेल, पण तुझी चिंता आता वाढत जाणार, लक्षात ठेव.
हा. ए, माझी चिंता तू काय वाढविणार?
काय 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 मुख म्हणतात मला?
ए कार कर
ज्या दुर्मुखाचा तू शेवट केला त्याचा बाप आहे मी, लक्षात ठेव.
नक्कीच अरे अशी नाही तू भाव, जिथं तुझ्या पुत्राचा शेवट मी केलाय तिथं तुझाही शेवट करायला माघारी पाहणार नाही. काय ते?
स्वतःची पत्नीचा सांभाळ करता आला नाही तो माझा शेवट करणार. अरे दुर्दैव तुझा समाज आणि सुदैव त्या तुझ्या भार्याचं हेणे करूनच तुझी भार्या त्या वानर सेनेमुळे मिळाली.
हा हा.
नापेक्षा असा एकाकी होऊन तडफडून मेला असतास.
अरे लंकाधीश रावण देखील अहंकारानं मंडित झाला होता. माझ्या पत्नीचं चौर्यकर्म त्याने केलंय, नक्कीच मान्य करतोय, पण शेवटी झालं ते काय? अरे शेवटी तो मरून मोकळा झाला आणि ती स्थिती तुझ्या जीवाला देऊ अशी तुला वाटत असेल तर घे म्हणतोय माघार.
पण लक्षात इथं तू चुकला.
हा
अरे ब्रह्म हत्या घडली तुझ्या करवे.
हा.
एका शपथ मी वेदभक्त्या ब्राह्मणाचा घात केलास तू, तुझाही घात तसाच होईल, लक्षात ठेव.
माझी चिंता तू करूच नको.
मग कुणाची करू?
यावेळी तुझ्या जीवाची तू चिंता कर.
मी मरणाचा विचार केव्हा करत नाही.
मरणाचा विचार.
उद्याचा मरण आज नव्हे, आत्ता मेलो तरी चालेल.
हा,
मरणाला मी आव्हान करतो, हे माझ्या मरणा, हे माझ्या जवळ काय हिंमत मरणाची.
काय हिंमत मरणाची?
हा
मग आज तुझ्या नेत्रासमोर तुझा उभा राहिलाय तो तुझा शेवट करण्यासाठी. मग ये रे अस्थिरा.
कोण पाव्या, कोण कुणाचा शेवट करतो?
अरे वा.
हे माझ्या देवा, हे माझ्या प्रभू, हा सकाळ तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी
अरे शुभान मंगल आशीर्वाद.
झाला माझ्या मनाचं समाधान. डॉक्टर शिकव.